प्रणाम आत्मवंदन. Unique Reiki Path मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सहस्रार चक्र ध्यान साधना. चला तर मी या साधनेला सुरुवात करण्यापूर्वी माझे माता पिता, गुरु, सद्गुरु, सर्व देवी देवता, साधू संत ऋषीमुनी, नवग्रहादी देवता, नक्षत्र देवता, तसेच माझ्या परिवारातील संपूर्ण सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आता एका जागी शांत बसा. यापूर्वी आपण आता आपली चंद्रनाडी म्हणजेच आपल्या डाव्या बाजूची नाडी ॲक्टिव्ह करणार आहोत. तर उजव्या बाजूची नाकपुडी म्हणजे सूर्यनाडी बंद करा आणि डावीने दीर्घ श्वास घ्या आणि सोडा, असे 5 वेळा करा. पहा, आता आपला डावा स्वर म्हणजे चंद्रनाडी चालू झाली का चेक करा. डाव्या बाजूने जर नाकपुडीतनं जास्त स्वर म्हणजे श्वास बाहेर पडत असेल तर समजून जा की आपली डावी नाकपुडी म्हणजेच इडा नाकपुडी चालू झाली असून चंद्रस्वर चालू झाला आहे. सर्वात प्रथम रेकीची 5 तत्वे. माझा कोणावर राग नाही, मी कशाचीही चिंता करत नाही, मी माझे काम मन लावून प्रामाणिकपणे करत आहे. माझ्या जीवनामध्ये आतापर्यंत ज्या ज्या व्यक्ती आणि वस्तू मला लाभल्या त्या सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. माझे माझ्या स्वतःवर तसेच माझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर खूप खूप प्रेम आहे. आता दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हात हे आपल्या सहस्रार चक्र म्हणजे टाळूच्या दोन्ही बाजूनी सावकाश ठेवा. डोळे बंद करून घ्या.
या ब्रह्मांडामधील अशी एक शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती आपल्या सहस्त्रार चक्राद्वारे आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे. अशी शक्ती प्रत्येक श्वासासोबत तिने आपल्या शरीरामध्ये, अंतःकरणामध्ये प्रवेश केलेला आहे. कल्पनेने पहा की ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा शक्ती आपल्या सहस्रार चक्रातून, आपल्या त्वचेच्या बारीक रोमछिद्रातून ती आपल्यामध्ये आलेली आहे. आपण डोळे मिटलेले आहे, पाठीचा कणा ताठ ठेवला आहे. हातातून वाहणाऱ्या ऊर्जेकडे सर्वांनी लक्ष द्या. खूप खूप आभार मानायचे या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. एक खोल श्वास घ्या, एक दीर्घ खोल श्वास घ्या. कल्पना करा की प्रत्येक श्वासासोबत ओंकार रूपी ऊर्जा सावकाश श्वास सोडताना ओम एक दीर्घ श्वास घ्या. ओम. कल्पना करा की प्रत्येक श्वासाबरोबर ओंकार रूपी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये येत आहे. चैतन्यरूपी शक्ती शरीरभर सर्वत्र वाहत आहे. नको असलेले विचार, नको असलेली ऊर्जा उच्छ्वासावाटे बाहेर फेकली जात आहे. एक खोल श्वास घ्या आणि सावकाश सोडताना ओमचा उच्चार करा. जाणीवपूर्वक म चा आकार लांबवायचा आहे. 30% ओम आणि म हा 70% घ्यायचा आहे. एक दीर्घ श्वास घ्या. ओम.
सावकाश आपले दोन्ही हात पुढे आणून घर्षण करा आणि घर्षण केल्यानंतर आपले दोन्ही हात हे टाळूच्या मागे मेंदूवर ठेवा. कल्पनेमधून मेंदूच्या दोन्ही बाजूला आज्ञाचक्रातून कल्पनेमधून मेंदूच्या दोन्ही बाजूला ओम काढा. दोन्ही बाजूला आज्ञाचक्रातून कल्पनेमधून ओम काढा. रेकीची चिन्हे काढा. जी काही चिन्हे तुम्हाला येतात ती काढा. चोकोरे चोकोरे सहेकी होंशा झाशोनी होंशा झाशोनी जिबू लॉंग चोकोरे डायकोम्यू डायकोम्यू. दोन्ही सक्षम मेंदूचे खूप आभार. तीक्ष्ण बुद्धीचे, तीव्र बुद्धीचे खूप खूप आभार. न्यूरॉनचे, प्रत्येक न्यूरॉनचे, प्रत्येक ग्रंथींचे खूप खूप आभार मानायचे. शिवशक्तीचे भरपूर आशीर्वाद आपल्याला ओमद्वारे प्राप्त होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. सावकाश दोन्ही हात एकमेकांसमोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे आज्ञाचक्रावर भ्रूमध्यस्थानी ज्या ठिकाणी आपण टेकली लावतो तिथे ठेवायचे आहे, जे पवित्र आत्म्याशी संबंधित आहे. पवित्र आत्म्याचे खूप खूप आभार मानायचे. हे शरीर नश्वर आहे पण आत्मा अमर आहे. आपले हे शरीर जरी नश्वर असले तरी आपला आत्मा हा अमर आहे. ज्योती स्वरूप आत्म्याचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार मानायचे. जांभळ्या प्रकाशामध्ये, ब्रह्मांडीय ऊर्जाच्या जांभळ्या प्रकाशामध्ये दोन्ही भुवयांच्या मध्ये बघण्याचा प्रयत्न करा.
जांभळा प्रकाश हळूहळू आपल्या शरीरामध्ये वाढत आहे. शरीरातील ऊर्जेत व्याप्त होत आहे, विस्तारित होत आहे. सहस्रार चक्रातून त्याचा प्रवास सुरू झाला आहे. आपल्या सहस्रार चक्रातून ही दिव्य ऊर्जा, ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा जांभळ्या रंगाची प्रवास सुरू झाला असून आता ती आपल्या आज्ञा चक्रामध्ये प्रत्येक रोमामध्ये प्रवाहित झाली आहे. सहस्रार चक्रातील जांभळ्या रंगाचे फूल, सहस्र पाकळ्या असणारे फूल सहस्रार चक्रावर उमलले आहे. आज्ञा चक्राला आपण रेकी देत आहोत. सगळे रेकी मास्टर, रेकी गुरु श्री स्वामी समर्थ, शंकर महाराज, श्रीपाद श्री वल्लभ, मा रुद्राणी बाबा बर्फाणी व सगळ्या गुरूंना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप खूप आभार मानायचे आहे. एक दिव्य ऊर्जा ओमच्या स्पंदनाने एक दीर्घ श्वास घ्या. ओम. सावकाश श्वास घेवा आणि सोडावा. ओमचा उच्चार केल्यानंतर जे स्पंदने शरीरामध्ये निर्माण झाले, जी वलये शरीरात निर्माण झाले आहे, त्यांची अनुभूती घ्या. सावकाश दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि दोन्ही हात आपल्या कानावर ठेवा. प्रत्येक ग्रंथी उत्तमरित्या कार्य करत आहे. आपले दोन्ही कान उत्तमरित्या कार्य करत आहे. चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे आहे. ओम ऊर्जाच्या या पवित्र ध्वनिस्पंदनाने या देहरूपी मंदिरामध्ये माझ्यातील प्रत्येक अवयवांचे कार्य उत्तमरित्या होत आहे. मला उत्तम श्रवणशक्तीद्वारे ओम रूपी ऊर्जा शिवशक्ती आपण ग्रहण करत आहोत अशी कल्पना करा. ओम.
सावकाश दोन्ही हात पुढे आणा. दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात आपल्या विशुद्धी चक्र म्हणजे कंठावर ठेवा. कल्पना करा, ब्रह्मांडातील आकाशी रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या विशुद्धी चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. सावकाश दोन्ही हात कंठावर ठेवायचे. आपण विशुद्धी चक्राला रेकी देतोय. आपल्या विचारांत शुद्धता, वागण्यात शुद्धता, बोलण्यात शुद्धता, आकाश तत्वरूपी तीव्र बुद्धीची देवी सरस्वती देवीचे खूप खूप आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ब्रह्मांडीय दिव्य जांभळ्या प्रकाशात विशुद्धी चक्राला ऊर्जांकित होताना बघायचे आहे. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. विशुद्धी चक्राला आपण रेकी देत आहोत. आपल्या हातातून वाहणाऱ्या रेकीकडे बघायचे आहे आणि ओंकार उच्चाराच्या ध्वनिस्पंदनाने आपले हे विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. खूप खूप आभार मानायचे सक्षम विशुद्धी चक्राचे. आपल्या स्वतःवर आपला खूप विश्वास आहे. खूप विश्वास हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपण खूप सक्षम आहोत. शरीराने, मनाने आणि भावनेने आपण खूप सक्षम आहोत. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित विशुद्धी चक्र या पवित्र मनुष्य योनीद्वारे सर्व चांगलीच कर्मे आपल्या हातून घडत आहे. सावकाश दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात मानेच्या बाजूला ठेवायचे आहेत.
असे मानण्यात येते की आपल्या पाठीच्या कण्यात सुषुम्ना नाडी, सुषुम्ना नाडीवर आहेत आपली ही साथी चक्रे. सक्षम सुषुम्ना नाडीचे खूप खूप आभार मानायचे. ओम. सुषुम्ना नाडी उत्तमरित्या कार्य करत आहे. सावकाश दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि आपले दोन्ही हात हे आपल्या दोन्ही खांद्यावर सावकाश ठेवा. प्रत्येक कर्माचा हिशेब या दोन्ही खांद्यावर स्थित असणारे चित्रगुप्त लिहित आहे. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे ओम या ध्वनीद्वारे. ओम. सावकाश दोन्ही हात आपल्या पुढे आणून दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हात आपल्या सावकाश दोन्ही छाती आपल्या छातीच्या मध्यस्थानी ठेवा, म्हणजेच आपल्या अनाहत चक्रावर ठेवा. सावकाश अनाहत चक्रातून हिरव्या रंगाचे एक दिव्य शिवलिंग पाहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप खूप आभार मानायचे आहे. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया उत्तमरित्या चालू आहे. खूप आभार मानायचे या अनाहत चक्राचे, हृदयस्थानी असणाऱ्या डाव्या बाजूला असणाऱ्या आपल्या हृदयाचे, शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा, आपल्या अनाहत चक्राच्या डाव्या बाजूला ठेवा. शरीरातील महत्त्वाचा स्नायू आपले हृदय. आपण एक आनंदी आत्मा आहोत. या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहेत. प्रत्येकाबद्दल चांगलेच विचार, प्रत्येकाबद्दल चांगल्याच भावना, त्याद्वारे आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केला आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम रूपी हृदयचक्राचे, अंतकरणाचे. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. सावकाश श्वास सोडा. आपले दोन्ही हात आता आपल्या हृदयाच्या उजव्या बाजूला ठेवा. सावकाश आपल्या सूक्ष्म फुफ्फुसांचे आभार मानायचे आहे ओम या बीजमंत्राने. एक दीर्घ श्वास घ्या. ओम. कल्पना करा, ब्रह्मांडातील हिरव्या रंगाची दिव्य ऊर्जा आपल्या हृदयाच्या उजव्या बाजूमध्ये फुफ्फुसांमध्ये प्रवाहित होत आहे आणि फुफ्फुसांचे कार्य उत्तमरित्या होत असून आपल्या या देहातील फुफ्फुसांचे खूप खूप आभार मानायचे. आता आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हातांचे घर्षण करून आपल्या दोन्ही हाताची पाच बोटे एकत्र मिळून स्वतःभोवती ओम काढा. एक दीर्घ असा मोठा ओम काढा. ओम एकदा काढा आणि 3 वेळा त्याचा उच्चार केला. ओम.
आता दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात हे नाभीच्या दोन बोटेवर म्हणजे मणिपूर चक्रावर ठेवा. कल्पना करायची की सहस्रार चक्रातून जांभळ्या रंगाचा दिव्य प्रकाश मणिपूर चक्रामध्ये प्रवाहित होत आहे. अग्नितत्वरूपी सूर्यदेवांची कृपा, सूर्यनारायणांचे खूप खूप आभार मानायचे आहेत. सूर्यतत्व उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणाचे आभार मानायचे. जाणीवपूर्वक ओमकारला ल लांबवायचा आहे. ओ अकार तू ब्रह्मा, मकार तू विष्णू, उकार तू महेश. खोल श्वास घ्या, सावकाश श्वास रोका. सावकाश श्वास सोडताना ओमचा उच्चार करा. वम. सावकाश एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना रम. रमचा उच्चार करा. रम या बीज मंत्रांच्या ध्वनिस्पंदनाने मणिपूर चक्रातील प्रत्येक अवयवांचे कार्य, अन्नमय कोशाचे कार्य उत्तमरित्या होत आहे. उकार रूपी विष्णू आणि लक्ष्मी तत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. या ब्रह्मतत्वरूपी ऊर्जेचे आपण विचारपूर्वक अन्नग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपल्या अन्नमय कोशाशी अगदी व्यवस्थित कार्य होत आहे. आपल्या हातातून वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. दोन्ही हात समोर आणून दोन्ही हातांचे घर्षण करा आणि आपले दोन्ही हाते नाभीच्या दोन बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा.
जलतत्व या पवित्र नद्या, भूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, जमुना, यमुना, सरस्वती, कावेरी, नर्मदा, गोदावरी म्हणजेच रेवा, कृष्णा, वेणा, सिंधू, शरयू, कालिंदी, भागीरथी, अमरजा संगम या सर्व पवित्र नद्यांच्या ठिकाणी वसलेली आहेत आपली सर्व धार्मिक स्थळे. बघा, या पवित्र नद्यांचा संबंध आहे आपल्या शरीरातील जलतत्वाशी. कल्पना करा, या पवित्र नद्यांमधील जलाद्वारे आपण प्रोक्षण करत आहोत. आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता सक्षम दोन्ही किडन्यामार्फत सक्षम प्रत्येक अवयवांद्वारे शरीर शुद्धीकरण प्रक्रिया उत्तमरित्या कार्य करत आहे. सक्षम जलतत्वाचे इडा, चंद्रतत्वाचे इडा नाडीचे खूप आभार मानायचे. चंद्रासारखी शीतलता आपल्याला प्राप्त होत आहे. खूप खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओमचा उच्चार करा. जाणीवपूर्वक ओ लांबत जाऊन ओचा उच्चार करा.
ओ.